चे कवी माननीय वाघमारे धम्मोदय बिलोली यांना विनंती आहे की त्यांनी आपली रचना सादर करावी.
माझ्या कवितेचे नाव आहे सूनबाई. सून बनून घरी आली, सून बनून घरी आली, पहिल्या जन्माची पुण्य आहे, पहिल्या जन्माची पुण्य आहे. खरंच मी भाग्यवान आहे, खरंच मी भाग्यवान आहे. शांत लागल्या सासूबाई, शांत लागल्या सासूबाई. सासूबाईंना मी सून कमी वाटे, सासूबाईंना मी सून कमी वाटे. अधिक मी त्यांना लेक, अधिक मी त्यांना लेक, त्यांची इच्छा पुरवारी आहे प्रत्येक, त्यांची इच्छा आहे प्रत्येक. नुकतेच शिक्षण झाले, नुकतेच शिक्षण झाले, अधिक नव्हते माझे वय, नुकतेच शिक्षण झाले, अधिक नव्हते माझे वय. माहेरात फक्त शिक्षण घेतले, माहेरात फक्त शिक्षण घेतले, घरकामाची नव्हती सवय, घरकामाची नव्हती सवय. घरी आले पाहुणे तरी, घरी आले पाहुणे तरी देत असते प्रत्येकाला आधार, घरी आले पाहुणे तरी देत असते प्रत्येकाला आधार. करीत नाही कुठल्याच प्रकारचा, करीत नाही त्यांना कुठल्याच प्रकारचा कदर, करीत नाही त्यांना कुठल्याच प्रकारचा कदर.
सुंदर सुंदर
सरांचं स्वागत.
छान रचना सरांनी या ठिकाणी सादर केलेली आहे. त्यानंतर.